जा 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 रे जा जा जा, राहतो रे राहतो.
अरे हवालदार,
काय साहेब,
अरे मोठी आनंदाची बातमी आहे.
काय झालं?
अरे मला स्वतःला पाच महिन्याची बदल झाली, महाराजांना जाऊन सांग.
बघा मंडळी, अख्खा राजवाडा, अख्खा राजवैभव, सोनं नाणं पैसा अडका भावाच्या नावावर लिहून दिलाय. आणि आता ह्यांना पाच महिन्याची बदल झाली. आता बोलवून घेतो. महाराजे, महाराजे,
एवढा वाटायला आम्ही काय बहिरे आहोत?
महाराजे,
बोला,
बरी करणी केली बाबा.
काय झालं?
अहो म्हातारपणी बरीच करणी केली बाबा तुम्ही.
अरे पण झालंय काय?
अहो आई साहेबांना पाच महिने दिवस गेले, दिवस
जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तो शोधून पाहिजे. सत्याचा वाली तो परमेश्वर. आज जर पाहायचं म्हटलं तर आज अशा विषयामध्ये हे विषय तुमच्याकडून ऐकायला मिळाले,
चांगलं झालं ना,
त्याबद्दल मी माझं भाग्य समजतो. आणि खरंच तुमची पावले या वाड्यात लागल्यापासून आमच्या वाड्याचा उद्धार झाला.
बरोबर?
चार दोन दाशात सेवेला ठेवा पहारा.
हा बोला साहेब, काय
अरे हवालदार, अरे नऊ महिने नऊ दिवस भरत आले, एकुदी दाशी पहा.
दाशी बघू का?
हा.
बर बघतो. ए दाशे, दाशे मशे गोमाशे, होय गट्टवळे,
ए, शिव्या देऊ नको, नीट बोल.
काय ग, काय करत होते आतमध्ये?
काय आलास?
अग आपल्या आई साहेब आहेत, आई साहेब यांना नऊ महिने नऊ दिवस गेले.
हा. गेले.
अग आता डिलिव्हरीची वेळ जवळ आलेली.
होय, मग चल.
हा डिलिव्हरी कुणा कोणाची केलीस?
हा, तुझ्या आई तुझ्या गरोदर होती ना, तेव्हा मी डिलिव्हरी केली.
कुणा कोणाची डिलिव्हरी? हा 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 डिलिव्हरी केली होय माझ्या आईची.
हा.
हा म्हणजे बघ, काला कित्ता करायचा नाही, ती मोठ्याची लोक आहेत, अजिबात काला कित्ता करायचा नाही.
काय रे? बर बर. हो ना. नाही.
अगं बाया,
ते बघताना सुरुवातच झाली.
अगं आई,
जाऊ का?
जा आतमध्ये.
अगं बाया,
आयो
अगं आई,
अगाय,
अगं बाया,
अरे दाचे हळूच कर ग बाया डिलिव्हरी. अगाय
मुलगा झाला मुलगा.
झाले मोकळी, झाले मोकळी आहे साहेब.
हा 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 खेळू ना.
मुलगा झाला, खेळवायचा का? हा, खेळू आता.
धर. ए हवालदार, कोणाकडे दिसतो रे?
हो तात्काळ माझ्याकडे. अग आई साहेब ज्यावेळेस गरोदर होता ना तेव्हा मीच पाठीमागून जायचो.
खेळ ना. हा होय ना.
हो
जू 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 जू. यशोदा का नंद लाला लीची का उजाला है, मेरी लाल को सारा ये है दिल मेरा. जू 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 जू. मेरे उगले दामक बिजली घर आंगन में डोले, मेरी ममता सोए सोए ममता के खोदे, चुप के चुप के लाल अपना हर पल दे बस गई सपना. जू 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 जू
बास बास.
जू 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 जू.
ए हे बघ, त्या पोराला आहे ना, पोराला दोन थानाचं पाजायचं.
हा बर.
दोन थान.
दोन ताना समज रे.
गायला किती थान असतात, म्हशीला किती असतात आणि शेरडीला किती असतात?
चार. चार. दोन.
दोन आहेत का?
हा.
तेव्हा दोन थानाचं पाजायचं आणि जिथं होत बाळ तिथंच नेऊन ठेवायचं.
ए ए जिथं होतं तिथं.
तू आणलंस कुठून?
पाळण्यात ना.
मग तिथंच नेऊन ठेवू.
बर बर.
हो ऐका, या पन्नास रुपयाचं सांगण्या काय जीव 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 बाळा झालं. उगी उगी रडू नका बाळा, हे गाणं झालं ना.
वा रे वा, जाऊ दे, हळू जरा हलवा. गदा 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 गदा. वा रे वा, वा, खेळकर. प्रेम करावं का लगीन करावं, सांग तुझ्यासाठी मी काय करावं, सांग तुझ्यासाठी मी काय करावं, सांग तुझ्यासाठी मी काय करावं, मी काय करावं, अगं सांग तुझ्यासाठी मी काय करावं, प्रेम करावं का लगीन करावं, प्रेम करावं का लगीन करावं, सांग तुझ्यासाठी मी काय करावं, सांग तुझ्यासाठी मी काय करावं, सांग तुझ्यासाठी मी काय करावं, अगं सांग तुझ्यासाठी. प्रेम करावं का लगीन करावं, सांग तुझ्यासाठी मी काय करावं, सांग तुझ्यासाठी मी काय करावं, सांग तुझ्यासाठी मी काय करावं. नको होऊस तू वेडवाणी, नुसती मीर तुझ्याच साठी. नको होऊस तू वेडवाणी, नुसती मीर तुझ्याच साठी रोज तुझ्यासाठी रुसवे अंतरी अंत नाही मला. प्रेम करावं का जबरत बसावं, सांग तुझ्यासाठी मी काय करावं, सांग तुझ्यासाठी मी काय करावं, सांग तुझ्यासाठी मी काय करावं, सांग तुझ्यासाठी मी काय करावं.